वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यामध्ये वीज दर मोठ्या प्रमाणात वाढवल्यामुळे बरेच लोक त्रस्त झालेले आहेत. आजचं जग इलेक्ट्रिकवरती चालतं आहे आणि त्यामुळे इलेक्ट्रिसिटी जर नसेल तर जगणं असह्य होतं असं झालेलं आहे. आणि शासन व्यवस्थेने ही आवश्यक गरज असूनही आणि माहिती असूनही मोठ्या प्रमाणात युनिटचे दर वाढवले, त्यामधून जगणं असह्य झालेलं आहे असं होत आहे. शासन व्यवस्थेला आम्ही लक्षात आणून देऊ इच्छितो की ज्या नितांत आणि आवश्यक गरजामध्ये मोडणारी जी गरज आहे ती इलेक्ट्रिसिटी सुद्धा आहे. आणि ही जर शासन व्यवस्था विजेची पूर्तता करू शकत नाही आणि पूर्तता जर करायची आहे तर त्यासाठी मोठी किंमत मोजावी लागत आहे, तर हे शासन कुठेतरी नागरिकांचं शोषण करत आहे, आर्थिक शोषण करत आहे असं आपल्याला दिसून येत आहे. असल्या शासन व्यवस्थेचा आमच्या भारतीय नागरिकांतर्फे आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे आम्ही इथल्या राज्य सरकारचा निषेध करतो आहे. आणि असल्या शासन व्यवस्थेला, जी शासन व्यवस्था लोकांचे शोषण कसे करायचे यासाठी योजना राबवते, असल्या शासन व्यवस्थेला आम्ही हाणून पाडलं पाहिजे, यांचं सरकार आम्ही ज्या खेचून खाली पाडलं पाहिजे, एवढी क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. अन्यथा आपल्या देशातील नागरिकांचे शोषण होत राहील.
आणि याला नागरिक सुद्धा जबाबदार आहे, कारण आपण असे शोषक शासन आपण निवडून आणतोय. आज आपण बघतोय की प्रत्येक वस्तू आजची इलेक्ट्रिक वरती चालते आणि इलेक्ट्रिक वरती चालत असल्यामुळे आपण त्या वस्तूंचे इलेक्ट्रिक शिवाय चालवता येत नाही आणि त्याच्या आपण जे आहे एक ग्राहक बनलेले आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते आपण सोडू शकत नाही. आणि हीच नाळ शासन व्यवस्थेने पकडून धरली. याचे कितीही दर वाढवले तरी नागरिक लोक भरणार, कसेही भरणार. हे शासन व्यवस्थेने आपली नस पकडली आणि त्यामुळे जे आहे इथल्या शासन व्यवस्थेला आपण ठणकावून सांगलं पाहिजे की वीज निर्मिती आमच्या विदर्भामध्ये होते. जर वीज निर्मिती आमच्या विदर्भामध्ये होते तर विदर्भातील प्रत्येक नागरिकांना कमी दरामध्ये वीज आपण पुरवठा केली पाहिजे. अरे, ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्याच्या विभागामध्ये किंवा राज्याच्या विभागामध्ये वीज निर्माण होते, त्या राज्यातील लोकांना वीज कमी दरात न देता दुसऱ्या राज्याला कमी दरात दिल्या जाते. पण मात्र इथल्या स्वतःच्या राज्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांना जे वीज आहे ते महाग विकल्या जातं किंवा महागाई केल्या जातं. हे नागरिकांचं शोषण आहे. म्हणून इथल्या बीजेपी शासन व्यवस्थेला आपण हाणून पाडलं पाहिजे, सरकारातून खाली खेचलं पाहिजे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस नागरिकांचं आर्थिक शोषण होते, त्या त्या वेळेस आपण रस्त्यावरती आंदोलनात्मक भूमिका घेतली पाहिजे. आपण बघतोय, वीज दर तर वाढवले, इलेक्ट्रिक बिल वाढवलंय, परंतु तरी पण आमच्या खेड्यापाड्यामध्ये थोडस वादळ आलं, थोडासा पाऊस आला का आमच्या खेड्यापाड्यामध्ये इलेक्ट्रिसिटी एक एक दिवस येत नाही.
कधी आम्ही बघतोय, इथलं जे आहे या राज्यातलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार, मग ते काँग्रेस असो की बीजेपी असो, हे दोन्हीही हे नागनाथ आणि सापनाथ दोन्हीही शासन व्यवस्था आहे. हे बीजेपी आणि काँग्रेस शासन व्यवस्था या देशामध्ये जेव्हा असते, या देशाच्या स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर सुद्धा आमच्या या देशातील नागरिकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही. आमच्या खेड्यापाड्यामध्ये जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना संध्याकाळच्या वेळेस शेतीला वीज पुरवठा केला जाते, पण मात्र दुपारच्या वेळेस दिवसाने मात्र जे आहे वीज पुरवठा केला जात नाही. जे शासन इथल्या शेतकऱ्यांचा विचार करत नाही, जे बीजेपी काँग्रेस शासन या भारत देशातील नागरिकांचा विचार करत नाही, असले शासन आम्ही देशामध्ये निवडून आणता कामा नये, हे आपल्याला समजलं पाहिजे. प्रत्येक सेक्टर यांनी प्रायव्हेटीकरणामध्ये घातला, शैक्षणिक क्षेत्र प्रायव्हेटीकरणामध्ये घातलं. या प्रायव्हेटीकरणामधून आमचे नागरिक लोक आपल्या लेकरांना शिक्षणासाठी पैसे खर्च करत आहेत. बऱ्याच ठिकाणी आम्ही कॉलेजची फी भरतो, त्या ठिकाणी पैसे जास्त लागतात. घरातील संसार चालवण्यासाठी पैसे लागतात. परंतु आमच्या घरातील करता धरता व्यक्ती जर आमच्या घरामध्ये नसेल किंवा आमचे मजुरी करणारे आया भगिनी असेल, बांधव असेल, त्यांनी घर चालवायचं की हे महागडं बिल, इलेक्ट्रिक बिल भरायचं?
या फसव्या बीजेपी शासन व्यवस्थेने आणि काँग्रेसी व्यवस्थेने कुठले मीटर आणले तर एवढ्या जोरात चालतात की आमचे सामान्य व्यक्ती एक फॅन जरी असेल घरामध्ये, एक ट्यूबलाईट जरी असेल, तरी त्याचं बिल 800 न 1000 रुपये येत आहे. मग इथले जे शासन व्यवस्था आहे, आम्ही त्यांना प्रश्न करतो आहे की आम्ही पुन्हा 1857 मध्ये जीवन जगायचं का? आम्ही पूर्वीच्या कंदिला किंवा तेलाच्या वाता लावून आम्ही जे आहे घरामध्ये उजेडात राहायचं आणि इलेक्ट्रिसिटी वापरायची नाही, असली जर तुमची मनधारणा असेल तर असल्या शासन व्यवस्थेला आम्ही इशारा देतो आहे की असली विषमतावादी बीजेपी आणि काँग्रेस सारखी विषमतावादी शासन व्यवस्था आम्हाला या देशामधून हद्दपार करावी लागेल. या देशामध्ये 76 वर्षानंतरही आमच्या गरजा पूर्ण होऊ शकत नाही, तर इथलं जे काही बीजेपी काँग्रेस शासन व्यवस्था आहे ते आमच्या नागरिकांची आर्थिक लूट करत आहे, आमच्या नागरिकांचं शोषण करत आहे, एवढं लक्षात घेतलं पाहिजे. शासन व्यवस्था जर समजदार नाहीये तर या देशातली नागरिक सुद्धा समजदार बनणार नाही, एवढं लक्षात घ्या. आणि तुम्हाला या देशातलं शासन समजदार बनवायचं असेल तर त्यासाठी समजदार लोक निवडून गेले पाहिजे. अलीकडे ऊर्जा मंत्र्यांनी एक प्रीपेड मीटर आणलेलं आहे. जे प्रीपेड मीटर असं आहे, आपण जसं मोबाईलचं प्रीपेड रिचार्ज मारतोय, जेव्हा त्याची लास्ट डेट येते, काही दिवसानंतर तुमचं जे आहे आउट गोईंग बंद होते आणि काही दिवसानंतर इनकमिंगही बंद होते. अशाच प्रकारे जर प्रीपेड मीटर जर आले तर आमच्या देशातील बरेच घरं, बरेच नागरिक अंधारात येण्याची दाट शंका आहे, एवढं लक्षात घ्या. म्हणून इलेक्ट्रिसिटी वीज वाढ हे एक षडयंत्र आहे, एक शोषण करण्याचा प्लान आहे, योजना आहे. असलं शोषण करणारं बीजेपी काँग्रेस शासन आपल्या देशातून हटवावं लागेल आणि प्रगल्भवादी, वंचितांचं, प्रत्येक नागरिकांचा विचार करणारं शासन आम्हाला आपल्या देशामध्ये नटवावं लागेल, निवडून आणावं लागेल. मित्रांनो, आपण बघतोय आपल्या देशातलं शासन समजदार असतं तर या देशातले सरकारी ऑफिसेस आणि त्या सरकारी ऑफिसमध्ये काम करणारे सरकारी नोकर जेव्हा त्यांच्या कंपार्टमेंटमध्ये बसतात, ऑफिसमध्ये बसतात, तर फॅनच्या खाली कोणी नसेल तर तो फॅन तर बंद करून गेला असते. कधी आपण बघतो कितीतरी सरकारी ऑफिसेस आहे, सरकारी ऑफिसमध्ये लोक नसतात, बरेचदा जे आहे ऑफिसमधले कूलर, एसी आणि लाईट चालू असतात. आणि या देशामध्ये आम्ही चांगले समजदार नागरिक बनवायचे असेल तर पहिले समजदार शासन या देशामध्ये आलं पाहिजे. अरे, जे शासन समजदार निर्माण होऊ शकत नाही, नागरिक समजदार कसे बनणार? म्हणून इलेक्ट्रिसिटी वीज वाढ ही जी काही वाढवण्यात आलेली आहे आणि इंग्रजांनी जशी लूट केली तशाच प्रकारे लूट इथली बीजेपी आणि काँग्रेस शासन व्यवस्था करत आहे, हे लक्षात घ्या.
तुमचा जो काही कमवलेला पैसा आहे तो संपूर्ण खर्चात जातो. तो पूर्ण जे आहे तुमच्या गरजा कशा भागवायच्या या प्रश्नाचं निराकरण करण्यासाठी खर्च होतो. म्हणून आपल्या संपूर्ण दक्षिण विधानसभा नागरिकांना आवाहन आहे, येणाऱ्या समोरच्या कालखंडामध्ये कुठलीही निवडणूक असो, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता समजदार प्रतिनिधी, नागरिकांच्या प्रश्नावर, ज्वलंत प्रश्नावर बोलणारे प्रतिनिधी आम्ही विधानसभेत पाठवलं पाहिजे. आमचे नागरिकांचे प्रश्न उचलण्यासाठी आम्ही नगरसेवक चांगले निवडून आणले पाहिजे आणि केंद्रामध्ये आमचे विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, आमचे रोजगाराचे प्रश्न असो, त्यासाठी चांगले प्रतिनिधी आम्ही निवडले पाहिजे. परंतु आम्ही या 76 वर्षामध्ये शोषण करणारे शासन आम्ही निवडून आणतोय आणि म्हणून तुम्हाला वीज दर सारखे जे काही योजना आहे त्या मुकुटपणे तुम्हाला भरावे लागत आहे. आणि हे जर तुम्हाला नको असेल तर आपण जे वाढलेली वीज दर वाढ आहे हे तुम्हाला नको असेल तर त्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये बीजेपी आणि काँग्रेस शासनाला आपण हाणून पाडलं पाहिजे आणि वंचित बहुजनांचं शासन, वंचितांचं शासन आपण देशामध्ये आणलं पाहिजे, राज्यामध्ये आणलं पाहिजे. मित्रांनो, ही लढाई भांडवलशाहीच्या विरुद्ध आहे, वर्चस्ववाद्यांच्या विरुद्ध आहे. ही लढाई आपल्याला लढायची आहे. हे बहीण लाडली योजना एवढीच कीव येते तर तुम्ही जे आहे या शासन व्यवस्थेने ज्या गरजा आवश्यक आहे त्या जर कमी ठेवल्या तर या तुमच्या लाडकी योजना किंवा तुमच्या ज्या काही आधाराच्या योजना त्याचीही गरज पडणार नाही. तुम्ही नागरिकांना भीक देण्यापेक्षा स्वाभिमानी बनवा. आता स्वाभिमानी आम्हाला जे शासन पाहिजे आहे, आम्हाला भीकेत नको आहे, नागरिकांना भीक नको, स्वाभिमानी बनवा.
आमचे भारतीय लोक स्वाभिमानी बनले पाहिजे आणि स्वाभिमानी जर बाणेनं राहील तर या देशाला टॅक्स पे सुद्धा चांगल्या प्रकारे करेल. परंतु तुम्ही जे काही शासन व्यवस्था आहे, कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं, कोणता ना कोणता योजना आणताय, जेव्हा निवडणुका येतात तेव्हाच योजना आणतात, 15 लाख अजून भेटले नाही. हे असल्या प्रकारचं फसवणुकीचं जे शासन आहे, हे जर आपल्याला नको असेल तर आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये जे वीज दर सारखे जे मुद्दे आहे किंवा महागाई सारखे मुद्दे आहे, हे असे मुद्दे आणणारं, योजना आणणारं शासन आम्हाला नको आहे. म्हणून आपल्या सर्वांना आव्हान आहे आणि नागरिकांना आव्हान आहे की असलं शोषण करणारं शासन आपल्याला नको असेल आणि वीज दर वाढ करणारं शासन आपल्याला हाणून पाडायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्हाला बीजेपी काँग्रेस शासन, राष्ट्रवादी शिवसेना शासन हाणून पाडायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.